लावा त्या गुरुजींकडे दे बाबा. ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु.
नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी सायली तुमचं मनापासून स्वागत करते. सो आजचा व्लॉग असणार आहे वास्तुशांतीच पूजा स्पेशल. हो हो, माझ्या मामांच्या घरी आज होती वास्तुशांती पूजा आणि पूजा नक्की का करावी, कशासाठी करावी, त्याला किती वेळ लागतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो व्हिडिओ नक्की बघा.
का करता माहिती आहे का? आपण जे घर बांधतो त्या घरामध्ये आपण वास्तुपुरुष ठेवतो, जमिनीमध्ये चांदीचा नाग ठेवतो आणि तो वास्तुपुरुष आपला तथास्तु म्हणतो, आपल्या इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण करतो. आणि वरती झेंडे लावतो आपण, 10 झेंडे लावतो. 10 झेंडे का लावतो आपण की जसे लाल सिग्नलपर्यंत कोणतीही गाडी थांबून जाते तसं वरती झेंडे लावल्यानंतर आपल्या घरात राक्षसी प्रवृत्ती आक्रमण करत नाही, ते अशी परतून जाते आणि आपलं घर अखंडित राहतात, कोणतीही बाधा येत नाही आपल्या घरावरती आधी आणि घरावर सुरक्षित राहतो आपण. आणि वास्तुपुरुष तथास्तु म्हणून आपण वास्तुशांती करतो आपण.
सकाळी कोणती पूजा झाली?
देवतेच्या स्थापना झाला, सगळ्या देवताचे अभिषेक झाला, स्थापना झाला, देवतेच्या स्थापना झाल्या. आता हवन आहे, छापे मारले गेले, नंतर वास्तुपुरुष जमिनीत ठेवला जाणार आहे, मग आरती वात होईल, म्हणजे 4 ते 5 घंटे लागतात.
मग पूजा संपन्न होते.
हां, मग पूजा संपन्न होते.
आणि काय मुहूर्त वगैरे असतो का याच्यासाठी?
तारखा तर जास्त वास्तूच्या, त्या तारखेत पूजा करावी लागते. आणि तुम्हाला आधी लग्नाच्या आधी घराची वास्तुशांती करावी लागेल बरं का, मग तुम्हाला मंगल कार्य करता येईल. घराची वास्तुशांती आधी करून घ्यायची आहे. थोडक्यात थोडी का काही जास्त बोलको बोलवायचं नाही, तर पूजा आपल्या मनशांतीकरिता पूजा करायची. आपल्या कोणा देखवा दाखवायचा नाही, आपलं मन शांत राहावं आणि आपलं त्या सर्व कामना पूर्ण झालं पाहिजे. वास्तुशांती आपण करणार आहोत.
ठीक. मग आता किती वेळ तास चालेल ही पूजा अजून?
ही अजून आता 1-1.25 तास चालेल.
जसं की ब्राह्मण तात्यांनी सांगितलं, पहाटे देवी देवतांची स्थापना करण्यात आली होती, अभिषेक करण्यात आली होती. सो पहाटे तीच पूजा झाली, ज्याचे आपण चित्र बघू शकतो व्हिडिओमध्ये. त्यानंतर झाली पुढील पूजेची सुरुवात, ज्याच्यामध्ये आम्ही घरातील सर्व मेंबर घराच्या बाहेर होतो आणि दारात पूजा केली जाणार होती. त्यानंतरच आम्ही गृहप्रवेश करणार होतो, म्हणजे वास्तूमध्ये प्रवेश करणार होतो.
वायवे नमः धनाय नमो नमः. ओम इंद्राय नमः इंद्र. ओम वास्तोस्पतये नमः वास्तोस्पते. दुर्गाय नमः दुर्गा. क्षेत्राधिपतये नमः क्षेत्रपाल. ओम गणपतये नमः गणपती. दुर्गाय नमः दुर्गा. वायवे नमः वायु. आकाशाय नमः आकाश.
जसं की आपल्याला ब्राह्मण तात्यांनी सांगितलं होतं की 10 झेंडे असणार आहे, ते आपण लावणार आहोत. जे झेंडे त्यांची आता मामा पूजा करत आहेत. पूजेनंतर घरातील सर्व सुवासिनींना आणि माणसांना टिळक लावण्यात आला.
तुम्ही दोघं जण वरती या.
डोक्यात कळस झाल्यानंतर घरातील लक्ष्मणी म्हणजेच मामींनी उजवं पाऊल टाकून घरात प्रवेश केला आणि त्यानंतर बाकीचे मेंबर असतील त्यांनी प्रवेश केला होता.
प्रवेशामि भो ब्रह्मण मम गृहे प्रवेशामि भो ब्रह्मण मम गृहे प्रवेशामि प्रवेश. तुम्ही मध्ये या दादा, स्वामी तिथेच थांबा. या पुढे. उजवा पाय मध्ये टाका, उजवा खांदा तिथे लावा, उजवा खांदा तिथे लावा.
देवीचं नाव घ्या. कुलस्वामी तुळजापूर भवानी माता की जय.
यामध्ये तदेव सगळ्यांनी उजवा पाय मध्ये टाकून सगळ्यांनी प्रवेश करायचा आहे. तदेव याचा पूर्ण घरामध्ये फिरून या, देवांना घर दाखवून आणा. ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. इंद्र रजस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः
स्वस्ति नस्तार्क्ष्यो
नंतर किचनकडे या. नरोद्धिता विनायकं प्रिया नित्यं स्वस्ति भवन्तु.
आता वरती जायचं आपल्याला, वरच्या घरात परत फिरवायचं आहे वरच्या घरामध्ये.
सगळ्यांचे पाय गेलेले आणि
हा. चला वरती चला, वरच्या घरातून परत दाखवायचं आहे, फिरवायचं आहे.
ही पूजा पूर्ण घरातून फिरून आणणार होती, म्हणजे प्रत्येक रूममधून. आता वरती चालले ते वरच्या रूममधून सगळे फिरून येतील. तोपर्यंत आपल्याला ब्राह्मण तात्या काही गोष्टी सांगताय. पूजेला किती तास?
हो. मांडणीला का 2-2.5 तास लागले आणि आज पूजेला 5 ते 6 तास लागतात पूजेला आज.
ब्रेक केला आता.
आता ब्रेक येतात, इंटरव्ह्यू आता. हा, 10 मिनिटाचा इंटरव्ह्यल आहे. आता ब्राह्मणांना फराळ पाणी राहील, चहा पाणी राहील, मग परत बसलं जाईल, मग हवनाला सुरुवात होईल.
मग हवन होईल.
मग हवन हा?
आता करायचं का हो?
हो, फळाची सुरुवात.
जसं की आपल्याला ब्राह्मण तात्यांनी सांगितलं, आता पूजेमध्ये थोडा ब्रेक घेण्यात आला आता. सो ब्राह्मण ते नाश्ता पाणी करता आणि मामन ते पण पूजा घेऊन वरच्या रूममध्ये गेले आहेत. तोपर्यंत आपण बघून घेऊ पूजेची मांडणी आणि ओव्हरऑल बाहेरून घर वगैरे कसं दिसतंय सगळं मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवेल.
जो वरती कळस आणि पूजेचं ताट घेऊन गेले ते वरती घरात, तो आता खाली आणल्यानंतर गणपतींची जी प्रतिमा आहे त्याच्यासमोर तो कळस ठेवण्यात आला आता. आणि जे आरतीचं ताट होतं जे दिव्यासहित ते आता ठेवण्यात येणार आहे जिथे की आपला देवारा घर असणार आहे तिथे तो आरतीचं ताट तेव्हा म्हणजे दिवा वगैरे तिथे ठेवण्यात येईल. नंतर भटजींकडून जी आपला गॅस स्टोव आहे त्याच्यावरती स्वस्तिक काढण्यात आलं, त्याचं पूजन करण्यात आलं आणि माठाचं पण पूजन करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी मामांना सांगितलं की तुम्ही पूजन करायचं आहे.
परिपातु विश्वतः. इकडं उभं राहून देतो. तुम्ही एकदम अक्षता फुल फुल घ्या, गंध पूर्व अक्षता फुल आणि त्याच्यावरती वाह. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वै प्रभो मया.
शेगडीची पूजा झाल्यानंतर गॅस लावण्यात आला.
वरती झेंडे लावला. अग्निनारायण देवता. एक दोन घेऊन एक फुल ठेवा. बरोबर. एक जण ते दूध वतू एक तोपर्यंत लक्ष ठेवा तुम्ही इकडे.
शेगडीची पूजा झाल्यानंतर आणि चूल पेटवल्यानंतर करण्यात आली माठाची पूजा.
चंदनं प्रतिगृह्यतां मह. त्या कळशी एक गंधाक्षर फुल घ्या. लावा ताट. त्या गोष्टीकडे बघा. ओम गंधे चरणे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु. बरोबर ठेवून द्या.
भटजींचं सांगितल्याप्रमाणे हाताला हळद लावण्यात आली आणि मग हाताचे ठसे होते ते मुख्यद्वाराजवळ आणि घरातील प्रत्येक ठिकाणी जिथे स्वस्तिक काढण्यात आला होता तिथे हाताचे निशाण उमटवण्यात आले होते. सोबत मामा होते, मामांना तिथे लाल गंधक लावायचा होता, हातांचे जे ठसे उमटवले होते त्यावरती. सो असं आम्ही सुरुवात केली घराच्या पुढच्या भागापासून आणि त्याच्यानंतर मग मधल्या साईडला पण आम्ही लावले आणि प्रत्येक रूमला जिथे स्वस्तिक काढला होता तिथे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी जाऊन हाताचे ठसे उमटवण्यात आले होते. नंतर छत्रपती शिवाजी राजे यांच्या जी प्रतिमा होती किंवा मग फ्रेम केली होती राज्याभिषेकाची, त्याच्या खालीसुद्धा हाताचे ठसे उमटवण्यात आले. सो अशा प्रकारे आता आम्ही पूर्ण रूममध्ये फिरू जिथे जिथे ठसे असणार आहे.
स्वाहा इदमच्युताय गोमाय नमः.
2 मिनिटं थांबायचं. इकडे इकडे डबल नको, इकडे का डबल नाही करायचं. जर हात धरून ठेवतो.
इकडे या.
वरती.
काढले.
हा, काढले.
अच्युताय भौमाय स्वाहा इदमच्युताय भौमाय नमः.
आता आधी
अच्युताय. बोटामध्ये काही प्रॉब्लेम आहे का? नाही का? हा, मग.
आबा आम्हाला टिळा लावतात.
म्हणून आपण आहे ना.
हाताचे ठसे उमटवल्यानंतर पुढील विधी चालू होणार होते, ज्याच्यासाठी पूजेची मांडणी सुरू होती. प्लस बाकीच्या घरातील ज्या महिला होत्या त्या प्रसादाची तयारी करत होती. सो ही सगळी पुढची धमाल आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करेल, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्याला खूप छान प्रतिसाद द्या. तोपर्यंत बाय बाय.